तथागत भगवान गौतम बुद्ध, तथागत बुद्धांनीच स्थापिलेला बुद्ध धम्म आणि त्याच धम्मावर वाटच्या मार्गावर वाटचाल करणारा पूजनीय भिक्खू संघ या त्रयींना वंदन अभिवादन. सोबतच सम्राट अशोक ज्यांनी बुद्ध धम्म साता समुद्रावर पोहोचवला त्यांनाही अभिवादन आणि परमपूज्य बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या चरणी त्रिवार अभिवादन, त्रिवार अभिवादन, त्रिवार अभिवादन. आज वर्षावास 2024चा 20वा दिवस आहे. आज दिनांक 9 ऑगस्ट 2024 आहे आणि आज आपण पाहत आहोत फुप्पवग्ग गाथा क्रमांक 6. यामध्ये म्हटलेले आहे, यथापि भमरो फुप्प वनगंध अहेठ्य पलेती रसमादाय एव गामे मुनिचरे. अर्थात जसे भ्रमर फुलांच्या रंग आणि गंधाला त्रास न देता रस घेऊन जातो, तसे मुनीने अर्थात सुजन व्यक्तीने गावात वावरावे. अतिशय सुंदर उदाहरण देऊन सुजाण व्यक्तीने कसे वागावे, सुजाण व्यक्तीचे व्यक्तिमत्व कसे असावे याची मांडणी केलेली आहे. भ्रमर हा दिवसभर अनेक फुलांवर फिरतो, पण त्याच्यामुळे कुठल्याही फुलाला हानी पोहोचली असे होत नाही. एखाद्या फुलाची पाकळीसुद्धा खराब होत नाही, गंधसुद्धा तसाच राहतो. असे म्हणतात की भ्रमर पाकळ्यात कैद झाला तर तो रात्रभर अडकून राहतो, पण पाकळ्यांचा नाश करत नाही. संयमाने रात्र काढतो. पहाटे पाकळ्या उमलताच निघून जातो, रसपान करून निघून जातो. सुजाण व्यक्ती अथवा मुनी व्यक्तीसुद्धा भ्रमरासारखाच आहे. जगामध्ये वा गावामध्ये जत्रा भरते, तो तेथे जात नाही. गावामध्ये अनेक गोष्टी घडत असतात, तो त्यांच्यात गुंतून पडत नाही. जमीन जुमला, पैसा अडका, धन दौलत, सत्ता, सौंदर्य यासाठी सगळा गाव जीवाचा आटापिटा करत असताना मुनी व्यक्ती, सज्जन व्यक्ती, सुजाण व्यक्ती त्यापासून अलिप्त राहतो. कारण ह्या दुनियेतली नश्वरता त्याच्या लक्षात आलेली असते. अनित्यतेच्या सिद्धांतावर त्याची पकड असते. दुःख आहे यावर दुमत नसते. अनात्म म्हणजे काहीतरी ठोस असे आहे असे तो समजत नसतो. म्हणून असा मुनी व्यक्ती, असा सुजान व्यक्ती एकांत प्रिय असतो. म्हणूनच फुप्पवग्ग गाथा क्रमांक 6मध्ये म्हटले आहे, जसे भ्रमर फुलांचा रंग आणि फुलांच्या गंधाला त्रास न देता रस घेऊन जातो, तसे मुनीने अर्थात सुजान व्यक्तीने गावात राहावे. आज येथेच थांबतो. नमो बुद्धाय. जय भीम. Thank you.